अमेरिकेत पार पडलेल्या क्वाड देशांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान मोदींची उपस्थिती. खुल्या, सर्वसमावेशक आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रासाठी क्वाड सदस्यांची सामायिक वचनबद्धता केली अधोरेखित. जग तणाव आणि संघर्षानं वेढलेलं असताना सामायिक लोकशाही मूल्यांच्या आधारावरती क्वाड देशांनी एकत्र काम करणं संपूर्ण मानवतेसाठी अत्यंत महत्त्वाचं, पंतप्रधान मोदी. पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्यामध्ये द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्याच्या मार्गांवरती विचार विनिमय. जपान आणि ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांशीही केली द्विपक्षीय चर्चा. हिंद प्रशांत क्षेत्रामध्ये कर्करोग प्रतिबंधासाठी क्वाड कॅन्सर मूनशॉट लस कार्यक्रमाचा प्रारंभ. यासाठी भारताकडून $75 लाख आणि 4 कोटी लस मात्रांचं योगदान जाहीर. अमेरिका भारताच्या 297 मौल्यवान पुरातन वस्तू करणार परत. वर्ष 2016 पासून अशा 578 कलाकृती अमेरिकेतून भारतामध्ये परत आणण्यात आलं यश. श्रीलंकेत राष्ट्रपतीपदासाठी झालेल्या निवडणुकीनंतर आज मतमोजणी सुरू. सुरुवातीच्या कलानुसार मार्क्सवादी नेते अनुरागा कुमार दिसनायके आघाडीवरती. आदिवासी समाजाच्या प्रश्नांविषयी केंद्र सरकारच्या सहकार्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये राज्यस्तरीय बैठक. 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय महिला आणि पुरुष संघांची 11व्या फेरीमध्ये धडक, सुवर्ण पदकाच्या आशा पल्लवित. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यामध्ये भारताचा बांगलादेशवरती 280 धावांनी विजय. आर अश्विनची चमकदार कामगिरी, शानदार शतकासह 6 गडी टिपण्यामध्ये मिळालं यश. नमस्कार.